सांगली सहकार तपस्वी गुलाबराव पाटील यांना जयंतीनिमित्त जिल्हा बँकेचे अभिवादन. सहकार तपस्वी माजी खासदार स्वर्गीय गुलाबराव पाटील यांच्या एकशे तीनव्या जयंतीनिमित्त आज सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रांगणात त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास बँकेच्या उपाध्यक्ष माननीय जयश्री वहिनी पाटील, संचालक पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. स्वर्गीय गुलाबराव पाटील यांनी चौदा वर्ष जिल्हा बँकेचं चेअरमॅन आणि तीस वर्ष संचालक म्हणून जिल्ह्यातील ग्रामीण भागात सहकार चळवळ मजबूत करून काँग्रेस पक्ष संघटना भक्कम केली. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या जडणघडणीत त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आमदार, खासदार, सहकार क्षेत्रातील द्रष्टा विचारवंत नेता म्हणून गुलाबराव पाटील यांचे कार्य नव्या पिढीला प्रेरणा देणारे आहे. बँकेने त्यांच्या कार्याची स्मृती जागवून आज त्यांना अभिवादन केलं आहे. यावेळी संचालक माननीय पृथ्वीराज बाबा पाटील, रावसाहेब जी पाटील, जे के बापू जाधव, जयाबाई नलावडे, नगरसेवक रज्जाक नाईक, फिरोज पठाण, मंगेश चव्हाण, विजय घाडगे, रवींद्र वळवडे, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे ताटेसाहेब शिवाजीराव पाटील, सर्व अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
माझे परमपूज्य वडील आणि सांगली जिल्ह्याचे सुपुत्र, महाराष्ट्रातल्या सहकारी चळवळीतील एक थोर विचारवंत, माजी खासदार, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं सहकार क्षेत्रामध्ये जिल्ह्यामध्ये जी भक्कम संस्थांची उभारणी केली, राज्यामध्ये केली आणि देशामध्ये देखील सहकारी संस्थांच्या सर्वोच्च संस्थेवर त्यांनी काम केलं, अशा एका थोर व्यक्तिमत्वाची म्हणजे स्वर्गीय गुलाबरावजी पाटील साहेबांच्या एकशे तीनावी जयंती या ठिकाणी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून, फुलं अर्पण करून या ठिकाणी त्यांना आदरांजली वाहण्यात आली. तमाम महाराष्ट्रातल्या ज्या काही सहकार क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केलं अशा एक आपल्या या सुपुत्रानं जी सहकार क्षेत्रामध्ये कामगिरी केली ती अलौकिक आहे. अगदी SANGLI नगरपालिकेचे नगराध्यक्ष ते राज्यसभेचे खासदार हा त्यांचा जो जीवन प्रवास राहिला तो सर्वसामान्य गरीब माणसाला केंद्रबिंदू मानून त्यांनी केला. आज जिल्ह्यातल्या आज तमाम या ठिकाणी सर्व सहकार क्षेत्रातले कार्यकर्ते असतील, विविध पक्षातले सर्व कार्यकर्ते यांनी एकत्र येऊन या ठिकाणी त्यांना आदरांजली वाहिली. हे देखील व्यक्तिशः त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन.
Bureau report, S B N Marathi, Sangli.